सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 10 मध्ये. ऐन दिवाळी सणासुदीच्या काळात दरोडा टाकणाऱ्यांच्या तयारीत असलेल्या दरोडखोरांच्या टोळीला प्राणघातक हत्यारासह जेरबंद करण्यास शहर पोलिसांना यश आले. गुरुवारी मध्यरात्री या प्रकरणी चौघा सराईत गुन्हेगारांना ताब्यात घेण्यात आले असून एक जण पळून जाण्यात यशस्वी झाला आहे. शेवगाव तालुक्यातील शेतकऱ्यांवर नैसर्गिक आपत्तीचे सावट पसरले आहे. सततच्या अतिवृष्टीमुळे खरीप हंगामातील पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले असतानाच आता कपाशी पिकांवर लाल्या रोगाचा प्रादुर्भाव वाढल्याने शेतकऱ्यांचे मोठे आर्थिक नुकसान झाले आहे. शासकीय कापूस खरेदी केंद्र सुरू नसल्यामुळे व्यापारी शेतकऱ्यांची लूट करत असल्याच्या तक्रारी होत आहेत. दिवाळीच्या उत्साहात सारा परिसर उजळून निघाला असताना कोपरगाव तालुक्यातील शिंगणापूर गावात एक अत्यंत धक्कादायक घटना घडली आहे. फटाक्याच्या आवाजातच बिबट्याने अंगणात खेळणाऱ्या एका 5 वर्षाच्या चिमुकल्यावर झडप घातली. मात्र आईच्या अतुलनीय धाडसामुळे या निरागस बाळाचे प्राण वाचले. ही घटना केवळ थरारकच नव्हे तर मातृप्रेमाची जिवंत कहाणी ठरली आहे. राज्य परिवहन मंडळाच्या बसमधून प्रवास करणाऱ्या एका महिला प्रवाशाचे तब्बल 30,000 रुपये चोरीला गेल्याची घटना उघडकीस आली आहे. ही चोरी प्रवास दरम्यान झाली असून या प्रकरणी पाथर्डी पोलीस ठाण्यात गुरुवारी अज्ञात महिलेविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गेल्या 2 महिन्यांमध्ये अहिल्यानगर जिल्ह्यासह संपूर्ण महाराष्ट्रात पूर परिस्थिती होती. झालेल्या नुकसानीतून वर येत असतानाच जिल्ह्यात 24 आणि 25 ऑक्टोबर रोजी पुन्हा एकदा पावसाचा इशारा देण्यात आल्याने शेतकरी वैतागला आहे. दरम्यान या इशाऱ्याने शेतकरी सतर्क झाला असून उरले सुरले पीक वाचवण्यासाठी धावपळ करीत आहे. सह्याद्री टॉप 10 मध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. सोनई येथे 19 ऑक्टोबर रोजी घडलेल्या अमानुष अत्याचार प्रकरणातील आरोपींना तत्काळ अटक करून कडक कारवाई करण्यात यावी या मागणीसाठी जिल्ह्यातील समस्त आंबेडकरी मातंग व बहुजन समाजाच्या प्रतिनिधींनी जिल्हा पोलीस अधीक्षकांना निवेदन दिले. सोनई येथील स्वामी विवेकानंद चौकात सायंकाळी 8 वाजता संजय नितीन वैरागर यांच्यावर काही समाजकंटकांनी जीवघेणा हल्ला व घृणास्पद प्रकार केला होता. हे कृत्य समाजात भीतीचे वातावरण निर्माण करणारे असल्याचे निवेदनात म्हटले आहे.
अहिल्यानगरसह राज्यातील काही जिल्ह्यात जात पडताळणी समितीच्या कामकाजाबाबत तक्रारी आहेत. याबाबत लवकरच बैठक घेऊन माहिती घेणार असल्याचे मनोज जरांगे पाटील यांनी सांगितले. जात पडताळणीबाबत अनेक ठिकाणांहून तक्रारी येत आहेत. याबाबत लवकरच बैठक घेऊन सरकार दरबारी माहिती मांडणार असल्याची ग्वाही जरांगे पाटील यांनी दिली आहे. पारनेर तालुक्यातील 10 पैकी पारनेर व कान्हूर पठार मंडळातील शेकडो शेतकरी अतिवृष्टीच्या अनुदानापासून वंचित राहिले आहेत. या दोन्ही मंडळातील शेतकऱ्यांना तातडीने नुकसान भरपाई देण्याची मागणी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाने केली आहे. तहसीलदार गायत्री सौदाने यांना मागणीचे निवेदन देण्यात आले. या दोन्ही मंडळातील शेतकरी आक्रमक झाले असून 8 दिवसात नुकसान भरपाई न दिल्यास तहसील कार्यालयावर आक्रोश मोर्चा काढण्याचा इशारा राष्ट्रवादी व निलेश लंके प्रतिष्ठानच्या वतीने दिलीप लंके व जिल्हा उपाध्यक्ष अर्जुन भालेकर, मारुती रेपाळे यांनी दिले आहे. सालवडगाव येथील माजी विभागीय आयुक्त डॉक्टर पुरुषोत्तम भापकर यांचे वडील व प्रगतशील शेतकरी श्री निवृत्ती रामचंद्र भापकर यांच्या दशक्रिया विधी प्रसंगी आयोजित कीर्तनरूपी सेवेमध्ये उपस्थितांना हरिभक्त पारायण श्रीराम महाराज झिंजुरके यांनी आध्यात्मिक मार्गदर्शन केले. या प्रसंगी बोलताना श्रीराम महाराज म्हणाले की प्रत्येकाने आपल्या जीवनातील कर्तव्य पूर्ण करणे हेच खरे धर्माचं पालन आहे. कामामध्ये काम म्हणा, राम राम भगवंताच्या स्मरणात राहा असा उपदेश त्यांनी उपस्थितांना दिला. मनामध्ये सद्भावना, भक्ती आणि कर्तव्यनिष्ठा असेल तर जीवन सार्थक ठरते असे त्यांनी स्पष्ट केले. या प्रसंगी भापकर परिवारातील सर्व सदस्य, ग्रामस्थ तसेच नातेवाईक मोठ्या संख्येने उपस्थित होते. वंचित बहुजन आघाडी कर्जत तालुक्यांमध्ये जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या सर्व जागांवर उमेदवार उभे करून निवडणुका ताकदीने लढवण्याचा निर्धार पदाधिकाऱ्यांच्या चापडगाव येथील बैठकीत करण्यात आला. जिल्हाध्यक्ष योगेश साठे यांच्या नेतृत्वाखाली या बैठकीचे आयोजन वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा सदस्य आणि चापडगाव गट प्रमुख पोपट थोरात यांनी केले होते. जिल्हा सल्लागार प्राध्यापक दादा समुद्र यांच्या अध्यक्षस्थानी होते. कर्जत तालुका अध्यक्ष पोपट शेट्टे, युवा तालुका अध्यक्ष बुवासाहेब बापू चव्हाण, कर्जत शहराध्यक्ष राहुल दादा पोळ आदी उपस्थित होते. सह्याद्री टॉप 10 मध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
Sahyadri टॉप 10 न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.